नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण मस्त झटपट अशी आलूची burji करणार आहोत. अगदी सर्वांना आवडेल आणि अगदी नवीन पद्धत आणि एकदम चटपटीत अशी लागणारी ही burji. तर नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज असतात. अतिशय नवीन पद्धतीने झटपट होणारी ही आलू burji तर लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि घरी खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तर झटपट बनवायची असेल फक्त पाच मिनिटमध्ये ही रेसिपी होऊन जातं. तर यासाठी आपल्याला जास्त पोटॅटोसुद्धा लागत नाहीत, फक्त तीन ते दोन पोटॅटोमध्ये ही आलूची burji तयार होऊन जाते. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण मी तीन पोटॅटो घेतलेले आहेत. पोटॅटो जे आहेत ते छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर कोरडे करून घ्यायचे आणि याची वरची साल जे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर साल जे आहेत ते पूर्ण काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आलू burji करायलासुद्धा अगदी झटपट जाणार आणि शिजायलासुद्धा वेळ लागणार नाही. तर या पद्धतीने नक्की करा. तर कट कसे करायचे, तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. गोल गोल साईजमध्ये कट करून घ्यायचे सर्वप्रथम आणि नंतर याचे जे आहेत लांब स्लायसेस कट करून घ्यायचे. अगदी झटपट होतं आणि दिसायला तर एकदम भारी अशी ही burji दिसते, तर खायलासुद्धा खूप टेस्टी असणार. यामध्ये कोणते मसाले टाकायचे हे पूर्ण या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या पद्धतीने आपल्याला पोटॅटो कट करून घ्यायचा आहे आणि लहान मुलांनासुद्धा फार आवडेल. जर टिफिनवर काही द्यायचं असेल तर मग ही भाजी तुम्ही burji पोटॅटोची देऊ शकता. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला लांब स्लायसेस करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने जर केल्या तर झटपट अशी लांब स्लायसेस होऊन जातात आणि अगदी सोप्या पद्धतीने आहेत. तर बघू शकता झटपट असे मस्त स्लायसेस करून घेतलेले आहेत. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करू शकता किंवा दुसऱ्या पद्धतीने केले तरीही चालतील. तर बघू शकता इथे पोटॅटोचे स्लायसेस करून झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल याला सर्वसाधारणपणे तीन चम्मच तेल पुरेसं आहे. तर तीन चम्मच तेल टाकायचं आहे, अर्धा चम्मच मोहरी टाकायची आणि अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे जे आपण पोटॅटोचे स्लायसेस करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. मस्त परतून घ्यायचं आहे, पण एक करायचं की गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा, म्हणजे काय होणार की पोटॅटो जे आहेत ते चिकटणार नाही. आणि यामध्ये अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच काळा मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच इथे चाट मसालासुद्धा टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे काय होतं की जे आलू burji आहेत अगदी चटपटीत अशी लागते आणि बऱ्याचदा काय होतं की ही जी भाजी आहेत आलू burji आहेत प्रत्येकाला जमत नाहीत, चिकटते. त्यामुळे काय करायचं, यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे लास्टमध्ये आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, म्हणजे हे चिकटणार नाहीत, खराब होणार नाही. तर बघू शकता झटपट अशी पोटॅटोची burji तयार आहेत. कोथिंबीर टाकायची. तर रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.